रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका क्षणिक लाभ पदरात पाळून घेण्यासाठी किंवा एखाद्या घुटाळ्यातनं स्वतःची सुटका करून घेण्यासाठी परिणय फुकेंनी देवेंद्रजींची भाटगिरी करणं मी अगदीच समजू शकते मात्र अशी भाटगिरी करताना त्यांचे दाखले धादांत चुकलेले आहेत मी जरी पुरोगामी चळवळीतली असले तरी जेवढा काही माझा पौराणिक ग्रंथांचा अभ्यास झालेला आहे त्यानुसार प्रभू श्रीरामाने एका वचनाखातर वनवास भोगला देवेंद्रजींनी मात्र जनतेला दिलेलं एकही वचन आजपर्यंत पाळलेलं नाही मग ते अजित पवारांबद्दल बोलणं असेल नारायण राणे असतील छगन भुजबळ हसन मुश्रीफ या ही अगदी वेगळा विदर्भ झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही हे जनतेला दिलेलं वचन असेल त्यातलं कुठलंच वचन त्यांनी पाळलेलं नाही श्रीकृष्णाकडे अमाप बुद्धिचातुर्य होतं मात्र ते बुद्धिचातुर्य जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं त्यावेळेला ते दुःशासनासाठी वापरलं नाही कौरवांसाठी वापरलं नाही तर हे चातुर्य नीतिमत्ता कायम राखण्यासाठी वापरलं गेलं देवेंद्रजींचं बुद्धिचातुर्य मात्र इतरांचे पक्ष फोडण्यासाठी किंवा चाळीस चाळीस लोकांनी एकत्रित गद्दारी करून कसा दुसऱ्याचा पक्ष आपला आहे हे, हे सांगावं याच्यासाठी वापरलं गेलं महादेवाकडे तिसरा डोळा होता जेव्हा कधी पृथ्वीवर अति झालं अन्याय झाला अत्याचार झाला तेव्हा तेव्हा महादेवाने आपला तिसरा डोळा उघडला इथे मात्र सात वर्षाचं लेकरू आणि सत्तर वर्षाची म्हातारी कुणीच सुरक्षित नाहीये एवढा अनाचार अत्याचार होत असतानाही देवेंद्रजी मात्र डोळे झाकून गपगार बसलेले आहेत सूर्याबद्दल काय बोलताय सूर्याचं तेज कुठे देवेंद्रजी फार फार तर झगमगाटी इव्हेंटमधला एखादा फोकस जो बकाल दारिद्र्य सहज झाकू शकतो असा फोकस म्हटलं तर चालेल आणि जर तुम्ही चंद्राबद्दल म्हणत असाल तर चंद्रावर डाग असतो बरे का मग तुम्ही या डागांच्या सकटची ती शीतलता मान्य करत असाल तर मला त्याच्यावर काही फार बोलायचं नाही पण परिणय फुकेजी हे एवढे सगळी स्तुतीसुमनं उधळण्यापेक्षा आपल्या अमृतभावाच्या विधवा पत्नीचा हिस्सा एकदा द्या ना माणूस म्हणून तुमची उंची अजून वाढेल